घरात नाही लक्ष संसार होत होत घरात नाही लक्ष ह्याच्या घरात नाही लक्ष नाही लक्ष होत होत माका वैतागिलो बाई संसारातो, माका वैतागिलो बाई संसारातो, वैतागिलो बाई
सुरुवात झाली यांची बोला. बाहेर म्हणतात बाहेर म्हणतात बोलतरी. हा गो रश्मी आता गो लावण्या काय काय होता यांचा. गो चित्रा, गो विशाली, काय हल्लात काय विचारू ना त्या वाटतं का हात मारतात ते काय हल्ली विचार हळदी कुंकू काय करता काय विचार नाही. आमचे इलेक काय विचारते तेवढे येऊनी उगा आमच्याकडे बोलून नाही बा माडा बिडा करावं काय काय होतं ना. आता माडा करणार कोण गावून ना त्यामुळे बोलायला असेल तर माडा चढवू नको, कारण त्यांचा काय ना माडा कोणा टाकायला माझ्याकडे पडतील नाही आधी त्यांका काय बोलवू नको. जाऊ दे ग, माका वाटता गजानन भाऊंच्या मूर्ती काहीतरी असले असाच वाटता. काही रवले ते समाज म्हणून नाही. ऐकला काय हो का असा जवळ जाग नाही येऊच करतो. काय सांगतो त्यांका आता खंय रवतले काय करतले काय समजलं नाही. दुपार काय दिली वाट बघून कंटाळ येतो. हा हो दिलीपराव, खंय गेले ते पाटणकर? दिलीप पाटणकरांच्या मूर्ती बसले असते असं तुमच्या बरोबर कडे गेले बाण्यांकडे धडे किती आहे इतके ना बाण्यांकडे जाव. माका म्हणे धडे घेऊ का ते म्हणे लावण्याकडे तुमच्याकडे गेली बरं. आता काही काही माहिती सांगा होता ना यांची वाट बघून कंटाळ येतो. किती महिन्यात बाहेर माणसांची वाट बघूची गोवातल्यान काय झाला येळ येऊ गेला ना. हा काय येळ येवता येळ काटा खावता आणि गप निदान देवता तरही नाही रवले काय तो ऐकला असा अजून का तो मातो
होये ना घरात,
अजून का तो
होये ना घरात,
होये ना घरात वाट बघतोय मिया उभ्या दारात वाट बघतोय मिया
वाट बघतई पिया
वाट बघतोय मिया.
सर्वात दारात, अजून कसो माझो,
होये ना घरात.
अजून कसो माझो, अजून कसो माझो होये ना घरात. कृपा करो ये झालो. धुपातोयो धुपातोयो येळ झालो गोवा माझो खय रमलो. गोवा माझो बाई गोवा माझो बाई गोवा माझो खय रमलो. अजून कसो माझो होये ना घरा, अजून कसो माझो होये ना घरा, अजून कसो माझो होये ना. धुंद एक मी स्वर झोकितो मध्याते प्याले. धुंद एक मी स्वर झोकितो मध्याते प्याले. त्याच वेळी तू असतील कोठे, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू असतील कोठे बाळा पाजविले. धुंद एक मी स्वर झोकितो मध्याते प्याल वतन वाई रे. धुंद एक मी स्वर झोकितो.
कोणी बोलायचं नाही, कारण आज माझी बायको आराम करतात. कोणी कोणी थोडं काढू नका, उभा त्रास नका जाय. आणि मी बघतोय माझ्याच घराकडे येलोय काय. शेवंताबाई निवास बरोबर करून ठेवला. तुम्ही म्हणता शेवंताबाई निवासच किती आहे, पुढे काय काढलंय काय काम झाला. व्यवहार कसो सुसू आणि गुळगुळीत. कळलं काय? ए शेवंताबाई शेवट्या ह्या लागोऱ्या किती ते सातवा हो म्हणाचा नाही. आता बघा सांगा पटकन ऐका कशाला कोण लागोऱ्या शेवट्या
पुण्यात उभ्या आतोय पहिल्या आगाचं गेलं.
पहिला मग पहिले आता गेलं तर
हा तुमच्या आधी डोळे उघड्यात काय नाही बघतो.
आपल्या आपल्या गावाची परिस्थिती ठावा म्हणजे तो डोळे किती होते.
परिस्थिती माहिती आहे डोळे दाखवून काय हाक मारतो डोळे दाखवून हाक मार
हा डोळे मी काय म्हणतो लागो रे
घर घर तुका नाही मा घराकडे बरोबर इलात मा.
वासा दिलाय
हा बरे वाट आहे.
तुझा जो वास आहे ना
हा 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 काय म्हणताय?
मी काय म्हणतो, सोय जरी लावलंय तरी मी बरोबर जागेवर येतो, लक्षात ठेव.
हा बरोबर बरोबर. हा
तू माझ्या बाबतीत काळजीच करू नको. हो म्हणतो.
नाही नाही हा बाजू.
हा लाभ असा बोल.
हा काय म्हणतात?
मी काय म्हणतोय, आपलं घोप घराकडे इलवा म्हटल्यानंतर तांब्यातून पाणी न्यायचा, बरोबर आहे?
हा हा तांबे ठेवला
तांब्यातून पाणी न्यायचा, त्या भावाच्या पाया पडायचा. लागोऱ्या उभ्या राहून काय कोण आहे तो भावातला
आहे तो नाही माझं भाऊ आहे तो भाऊ आहे तो गोवर घे.
हा काय बरोबर. मग पाया पड, पाया पड.
हा काय जमणार नाही.
काय आला?
समजलं.
अहो मेल्या, लगीन झाल्या दिवसापासून तुझी कमाल जी धरली, हा?
हा काय झालं
ती आता असं लुळसुळीत सुळसुळीत जायचं, तुझी कमाल धरत होता.
म्हणजे काय झालं विचार?
हा?
काय झालं विचार?
तो आता मी जोशी गुरुजींकडे नेलेलं
किती त्यांच्याकडे किती?
त्यांचे तरी हात कोण बघतोय, चल चल बिचारे चल चल.
हा
कवऱ्याच्या नादाक लागाय
हा
अरे जेवण जाणार सुद्धा काहीतरी मर्यादा हा काय नाही.
त्या संदेशात नाही असतली.
संदेश दिला नाही त्यांच्याने हो, संदेश देतीच नाही ते.
हा काय झाला?
हा पण जाणार कळा नको बुवा, चलत जाणार का हे तो लोळ गोळ राहायचं चालतं. मी हे बघलं आणि मी भुतातून बाहेर पडलोय. हळू मी कडावच केलंय आणि मी हडे.
हा हा हो काय
मग हा लागो रे तुझ्या बाबांनी निकाल केलो माका पश्चाताप झाला या सगळ्या गोष्टी तो.
माझ्या बाबा कसं काय ऐकाय
काय कसं काय नाही त्यांच्या लगीन कोण काढू ह्या कुणाच्या गाठी शेळकूर म्हणून दिले कोणा
बरोबर. ह्या कोणाच्या गाडी ह्या शेळ कोण गिरीश पाटील का?
ह्या भावजीचा मी आता टाळक्या फोडणार.
किती काय झाला? हा काय झाला?
त्याच्या म्हणजे
किती काय झाला?
अगो माका एक सांग, मी घराकडे नसताना ह्या भावजींचा माझ्या घराकडे काम काय?
काय काम काय म्हणजे हा वहिनी आणल्या काय भोग येऊ नको त्यांका.
हा वहिनीन रांधला का बघूच्यासाठी ते हय येतं, पण त्यांच्या बाईला रांधला का उपाशी मेला ह्या त्यांका लागला.
हा मग त्यांका पुण्यात पडल्या त्यांना समजता
फक्त शेजाऱ्याची बाई उपाशी राहावासारखी नाही.
बरोबर असा शेजारी असत मग शेजारी किती आधी असतो एक शेजारी माझ्या वहिनी सारखी असतो.
लागो रे खाव खाऊन सुहानलं.
हा
अगं तुझ्या आता लगीन कोण करतो असतो?
कोण
तुझा लगीन माझ्या वांगडा जाऊ पुन्हा
म्हणा सारख्या पुता
तुझ्या बापाशी माझ्या घराकडे येऊन येऊन लागो रे माझ्या हुमऱ्याची माती नाही नवरा वगैरे बोललो.
चुकून नियम काढलो
मामा
करायचं.
मी काय केलं तुका?
काय केलं? त्यांच्या तू वर गेला गो
वर केलं तर माझा नाही मी वर केलंय ना.
म्हणजे तुमच्या वर गेला का?
हा
काका माहिती आहे तुम्ही लसण वर गेला ते मारून बघतात ते
मारून देखील चिंता लागतात का?
टाकून आता टाकून मारा.
हा लागो
म्हणजे
आणि कोण?
किती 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 वहिनी ये मग यायचं काय ती पाठी माझ्या ये वहिनी
मग काय वहिनी बोलव, वहिनी बोलव, बोलव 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 तरी वहिनी बोलव बोलव. वहिनी
किती वाली बोलू
किती म्हणजे तू आता वैनिक बोलून काय सांगतो?
काय म्हणते म्हणजे
तू लागोड्या फुलला तोंड फोडून टाकीन.
काय काय सांगतो?
काय सांगतो वैनिक बोला?
येईल काय घर उचलून घरात देतो काय रोज किती
आता केस लागली की बा.
मच्छी बिची
अगं वहिनी आपल्या कर्मा करता किती कारण वहिनी काय सांगतो ह्यो आता घराकडे दारू खान ढोमटान घालता.
किती आहे? सगळे दिसणार किती आहे?
वहिनी आपल्या कर्माक असता, कारण वहिनीचो भाऊ माझ्यावर ना घेऊ बसता.
वहिनीचं घोळ बसता वहिनीचं घर काय करून घेतो ना. नाही ना, वहिनीचं घो घर उचलून नाही तुमच्या
अगं वसंतबाईचा पाऊल पडल्यानंतर आरड पडाकत होईल, लक्षात ठेव. कळलं काय? सुळसुळीत आणि गुळगुळीत नाही या.
तुम्ही ना चंद्रबाला सांगतो, आमची पोरं सकाळी शाळेत जाऊची असतो.
काय मग ते खरुडे बाई
तुझं घो तुझं घो इलो का घर उचलून घेतो, बॉम्ब
म्हणजे माझ्या माझ्या बोलण्यामुळे शेजाऱ्यांचा त्रास होता काय?
म्हणजे
मग एक काम कर, त्यांका सांग सोबत सरळ सरळ येवा सरळ यांका सांग घरातला उठला आणि तुम्ही बाजूक चला.
काय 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 ते गावची पुढे ते घर उचला घर घर
मग त्रास जाता तो सहन करा म्हणाला.
कोणी सहन करतो त्यांच्या किती म्हणा.
कोणी म्हणजे त्यांच्या नाही हो, मग माझ्या बाजूक लावायचं नाही.
हा, तुमच्यावर लावायचं ना तुम्ही हे काय खाऊन खाऊन बिझनेस करता.
हा नाही तुका नाही ते कळतं की तुका काय वाटलं?
हा काय वाटलं म्हणजे काय? रोज रोज येऊन गिऱ्हाईक बसलो, शहरा महिन्याने प्लॅन बसलो. हा दारू खायला मा तुमच्या पैसे खातो का? गप येऊन निघा. रोज रोज गिऱ्हाईक गिऱ्हाईक होता. हा इला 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 फायनान्स रोज. आता लगीन जाऊन किती वर्ष आली पोर असा.
थोबाड फोन टाकेल.
हा तो इलाच्या बाहेर पण दादा की
बायला नाही का शेजारच्या बायला मारू
बरं. हा बघूया पण मारून येतात.
मी दुसऱ्या मारतोय नाही.
हा तर तुमचा समजा बाया. हा
हा मग मग मी माझ्या स्वतःच्या बायको बरोबर भांडतो आहे.
हा स्वतः मला माहिती हा माका काय करतो म्हणजे मी स्वतःची बाईल आहे वा त्याच्यापेक्षा रोज.
तुला काय करायचं आहे? हा मग तुला नाही सांगून टाकेन जितेचा जिता करू बाई.
हा सांगतोय खबर बाई
लागवड असं झाला तुला भांग बिंग बरोबर मारलं आणि मिरियल मिरियल राहिलं आमची गेली होण्याच्या रेगेत.
काय झाला काय कुठला मागणे? हा तिच्याकडे तिच्या लावली काय ना.
हा लागोऱ्या पार मला आता तुझ्या अजून कोण नाही घालतो नाही लागोऱ्या.
हा मी बाहेर नाही होतो. हा म्हातारा काय बैला गुंगू व्हायला लागतो. हा हो घालतो ना माका माहिती आहे. हो
हा जेव्हा तेव्हा तू दारी असो दारियासारख्या पवित्र तीर्थक्षेत्र.
बाकी बाई काय काय तीर्थाची नाव सांगतो काय
माका सांग, आतापर्यंत दारू खाल्ल्यावर बेवड्या कुत्रो चावलो चावत शकला नाही माझा एका उघड उघड
मागं समजतो मी एखादं काय किती काय ते काय उघड काय
चावाच शकला नाही.
किती किती काय उघड
कळला कळला का?
किती लावतो काय?
तो कारण चावतो होतो तो एकदा
हा हा किती घास बोलतो.
एका खय काय होतो तो चावलो तो काय होणार नाही.
हा काय
आणि एक लक्षात ठेव, दारू म्हणजे पवित्र तीर्थक्षेत्र आहे.
हम्म आहे.
ज्याच्या पोटाबिटात जर दुखत असाल, पोटी मारली असेल तर वाईट संध्याकाळ तो सोरो खायचो.
हा
दुपार सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळा घ्यायचो.
हा तीन या घेऊ सुरू.
कळलं का?
हा का काय आला तुला?
अजिबात हलातो नाही. हा सोरो कोण आला?
हा सुरू आला तुला का कोण आला तुला? हा
अगं सदा सर्वदा योग दारूचा करावा.
शुभम करोती कल्याणम आरो.
आणि तो हो
हरिपाठ सांगता.
अरे पण नाही, सगळ्या सर्व योग जाणून करावा.
हा गाडा तोंड बुका तोंड बुका.
जाणो कारणे माझा पवित्र देह गटारी पडावा.
हा अगे बाई माझी गटारी शिकले आता तू गटारी पडा.
अपेक्षा नाही भाई आता कशाची, घेऊन ये तू धंदाची.
हा कशाची दोनदाची पुढे तिच्याची नको मा काय
लागोऱ्या जेव ग्वाड जेव ग्वाड जेव ग्वाड
इले इले जेव वाढ जेव वाढ आज ना काय खाऊ नको आणि आता नाही नाही तर जेव वाढ घरात
जेव ग्वाड तू जेव ग्वाड. तुझी बटाट्याची भाजी आणि माझं डाळ नको.
काय व्हाया?
लागोऱ्या माशार, लागोऱ्या मटणात.
हा हा लावण्या नाही घालू रघुन नाही हो. हा त्या बाईची आठवण होती, त्या बाईची आठवण होती रघुन मा.
त्या बिचारा लावण्या माझी नाद होती
होय त्या कशाला बोलला तेव्हा ना बायलेची आठवण होती.
लागोऱ्या तुझं जेव का थोडी खाऊ नको का?
हा
मी काय करू?
नाही नाही जातो सांगलेला जातो सांगलेला.
तू होता होता कोटीपती होता ना तू.
होय तर आपण त्या जाऊन खावलं तर तेव्हा ना
अरे लागोरा अरे घ्या शेवटा आणि गावभर खाऊ पावताला.
किती हो नाही घरात काय खाणार काय माती.
हा बाकी नाही ऋषी का
हा प्रेम काढली तुम्ही सांगता ते घरात काय घरात काही नाही घरात कसं म्हणजे हा ते पाडगावकरांनी नेले जेव.
मग या सुराडलो कसा? हा
हा समजलं मा काय
मग आपलं भाऊ जितो आहे तुका ठाऊक नाही.
हो जिथं आता माहित आहे पण मी काय घेऊन फिरलेलं हातातून तुम्ही काय मारलं त्या कोणा घेऊन
मग तुका मारू आता तुका कळला मारू
ते बहिणी धाव गे ओ भावाची धाव कसे करतात ते बघा इल्यापासून.
नाही. आता तुझा कांडापत काढतले मी बघतोय घरात.
काय म्हणजे काय गाडी येत ती दारू बंद ना होई
नाही असं मला कळलं तू समजतं काय सोडता ना?
किती काय झाला? हा दारू काढले का खेळताना रागवल्याने ह्यावा नाही घेता. हा काय होय दारू गेला ना
माझ्यासारखं सज्जन भाऊ तुका
होय तर काय भोजन भाऊ खयच्या काढ प्रसन्न होत फिरलेला ना तुम्ही.
काही कर काही कर मारून टाकेल.
हा म्हणून काही तर रोग होतो. हा टाकून मारा सांगतो मारून टाकी मारून टाकी.
हा टाकून मारा
हा काय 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 सज्जन बोलतो काय सज्जन बोलतो आमचा तू काय म्हणजे तुझ्या शिवल्या तू ते भाऊ तुम्हा ए शिवग्या
टाकून मारा. अंगावर अंगावर येऊ नको, थुका नको माझ्या. हा शिव मी शिवभक्त. जो जो असं काय वाचा बिचा जायच तुझी.
काय
शिवगो बिवगो म्हणजे कोण? कोमेश्री वाटलो.
म्हणजे तो आणि बोला.
शिव म्हणजे शंकर.
हा शंकर तुझी हा बोले.
शंकर हांव शंकर बघले.
हा नमस्कार नमस्कार
शंकर काय?
हा शंकर शंकर हा हा शंकर
शंकर पुढे काय? शंकर. हा मी शिवाचो शिवभक्त आहे,
हा शिवा शिव
पवित्र भक्त वचन भाई.
हा वसंतबाई कोण कोण फक्त
कळलं का? शंकराच्या पिंडीवर बेल घालतो वाकून.
सरळ घालून घेणार ना सरळ मोडली आहे.
लागोऱ्या सरळ रवान सरळ घालूचा असतं का काय कळता?
हा हा म्हणजे हा
कळलं का? पण देवाच्या देवळात गेल्यानंतर वाकानच घालूचा असतं.
हा काय
लागोऱ्या तुका काय कळताला? तुझा लगीन झाला तेव्हा पिठी सुद्धा ढवळूक शिवाची मी ढवळलं.
हो पिठी धावून काय मैदान लावता हा घडी घडी देव पिठी धावून काय काय हा, पिंडी सांगतो ते मोठेपणा.
चांगली घ्या आणि जाव लागोरा. शंकराच्या पिंडीवर मी काय म्हणतोय, शंकराच्या पिंडीवर बेल घालतो वाकून
हा, टाक काय शंकराचा. हा, तोंड
आणि दारियेचं जर का बोलशील ना तर अक्की कुठली तर तुला एक टाक करून लक्षात.
हा, अगे डोळ्यात काय डाग
कसे वर करतात ते बघा.
कसं काय करतो
अहो जिरला गेला तर खाजं होतोय मी आता काय बॉक्सीचा मारलो.
बाप किती माणसं? अरे येऊन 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 गेलो गेलो. चला तुमच्या बाबाकडे येतो.
काय
बाबाकडे बाबाकडे रे बुवाकडे. बुवा म्हणजे
आ काचा
काका नको आणि काकी नको.
काचा काचा
काका काका आणि काकी नको. तो बुवा नाही. हो, विभूती वाली बुवा.
काय करतो
काय करतो तुमचा विभूती यांच्या दारू सोडताना.
हो?
हो, डॉक्टर आणि चांगले आहे स्वप्न किती वाटायला.
असं तुका स्वप्नात तरी वाटला ना? आणि कशी तुमची वरती?
होय तर आमची तर लोकांची द्या लोकांची. होय होय, ती लोकांची द्या दुसऱ्याची बायलांतर तुमचं वरती वरती एक विचार झाले काय किती आहे?
हा बरोबर. हा बरोबर जास्त म्हणू नको. मी काय करतोय, तो बुवा तुका विभूती देतो, माझी दारू सुटतो.
हा, होय तर नाही ना, तुमका भरायचं तुमका मी भरायचं.
तुका विभूती दिल्यावर माझी दारू कशी काय सुटतो? कोण म्हणायचं लागोऱ्या कोणाच्या पोटात जाऊ नको.
हा, किती काय झाला?
किती जणांचा निकाल केलं?
कोणी गेलो?
हा
हा, किती नंतर मला गेलं तर सांगा. विचार केला सांगा नको. हा, काय झालं?
मी काय म्हणतोय, तू दारी त्या बिचाऱ्यांच्या पोटात जाऊ नको, कारण मी सज्जन माणूस दारू पितोय.
किती किती कोटा आला नको? हा,
तर मी दारू पितोय त्यामुळे त्या इकणाऱ्याची बिचाऱ्याची पोरं जगतात, मग दुसऱ्याचा बरोबर आपलं तुझी कमाल झाली तर मी काय करू?
हो, आणि आमका पण का? हा, ह्याची सगळी बाय माणसं, ह्याची सगळी बाय माणसं काय म्हणतो माझी वाजव घ्या वाजव घ्या म्हणतो.
वाजव तू लाज कसली नाही.
काय माका तुमचा का? हा, तुमचं पाय जाग्यावर लागता दुसऱ्या ना.
माझं माझा जरी जाग्यावर पाय नाही लागलो तरी लगेच जाऊन दिवसापासून तुझी कमालच जाऊ. मी काय करतो?
हा, तुमका सांगा चला बाबाकडे.
तुझो बाबा
काय तुमका काय झालं? काय झालं?
काय काय हो बाबा खरी
काय काय झालं? माझो बाबा नव्हे, तो बाबा विभूती वाला. चला काय बस घेऊन.
बाबा नको मी बसतोय. असं काय करताय? मारू
खळवट.
बोलायचं ना, धंद्याचं ना, धंदे करून दे.
आज.